अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यानिमित्त अनेकांना निमंत्रण पाठवण्यात येत आहे. यातच अयोध्येत कारसेवेत असताना शहीद झालेल्या विष्णुदास नेमाने यांच्या कुटुंबियांना निमंत्रण प्राप्त झालं आहे. उत्तर प्रदेशातील अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची निमंत्रण पत्रिका लोकांना वाटपास सुरुवात झाली आहे. राम मंदिरात 21 जानेवारीपासून मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी 136 सनातन परंपरेतील 25,000 हिंदू साधू संतांशिवाय 10,000 खास पाहुण्यांना निमंत्रित केलं जाणार आहे. यामध्ये 6 डिसेंबर 1992 साली अयोध्येत कार सेवा केलेल्या buldhana जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने येथील विष्णुदास नेमाने यांना त्या ठिकाणी वीरमरण आले आणि आता 22 जानेवारी रोजी होणाऱ्या मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आलं आहे.
22 जानेवारीला जे अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होणार आहे, त्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रमाचं जे मला निमंत्रण मिळालं, त्याचं कारण असं आहे की 6 डिसेंबर 1992मध्ये ज्यावेळेस अयोध्येमध्ये कारसेवा झाली, ती कारसेवा करत असताना माझे मोठे बंधू विष्णुदास रामराव नेमाने यांना तिथे वीर मरण झालं आणि त्यांचं बलिदान झालं तिथे. ज्यावेळेस त्यांचं तिथे बलिदान झालं त्यावेळेस आम्हाला इथे काहीच माहीत नव्हतं. त्यांचा अंतिम संस्कार सुद्धा अयोध्येमध्ये शरयू नदीच्या काठावरतीच त्यांचा अंतिम संस्कार झाला. त्यांना त्यांचा अंत्यविधीसुद्धा तिथेच झाला. त्याचं कारण असं आहे की पूर्ण maharashtraभर कर्फ्यू चालू होता. त्या कर्फ्यूमुळे त्यांना इथे आणता येत नव्हतं, म्हणून त्यांना शरयू नदीच्या काठावरती तिथेच त्यांचा दहन झाला. आज रोजी ते 6 डिसेंबरला ज्यावेळेस शहीद झाले, असं वाटत नव्हतं किंवा स्वप्नसुद्धा पाहिलं नव्हतं की मंदिर पूर्णत्वास होईल म्हणून, परंतु खूप वर्षानंतरचा जो इतिहास आहे तो आज पुसला गेला आणि आज मंदिर पूर्णत्वास होऊन प्राणप्रतिष्ठा होते रामललाची, त्याच्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होत आहे. कारण माझ्या भावाचं गेलेलं बलिदान हे पूर्णत्वास झालं, त्यामुळे मला खूप आनंद झाला.